प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष बच्चू भाऊ कडू यांच्या प्रमुख उपस्थितीत संताजी धनाजी पुरस्कार वितरण सोहळा मोठ्या थाटात नांदेड येथे पार पडला दिनांक अकरा मे रोजी नांदेड शहरातील नागोराव नरवाडी मंगल कार्यालय येथे प्रहार जनशक्ती पार्टी व प्रहार दिव्यांग क्रांती संस्थाच्या वतीने संताजी धनाजी पुरस्कार वितरण सोहळा व विभागीय मेळावा आयोजित करण्यात आला होता या सोहळ्यासाठी प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष बच्चू भाऊ कडू यांची प्रमुख उपस्थिती लाभली होती यावेळी बच्चू भाऊ कडू यांचे आगमन होताच फटाक्यांचे आतिशबाजी करत त्यांचे जंगी स्वागत करण्यात आले व्यासपीठावरील प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत दीप प्रज्वलित करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली त्यानंतर बच्चूभाऊ कडू यांचा भव्य सत्कार करण्यात आला तसेच बच्चूभाऊ कडू यांच्या हस्ते संताजी पुरस्कार वितरण करण्यात आला यावेळी कडू यांनी मनोगत व्यक्त केले अतिशय था पार पडला या सोहळ्यासाठी प्रहार जनशक्ती पक्षाचे अनेक पदाधिकारी कार्यकर्ते यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती संताजी धनाजी पुरस्काराचं वितरण झालं कार्यकर्त्याच्या पाठीवर हात थोबण्याचं काम आम्ही करतो आहे आणि याच्यातून एक चांगला कार्यकर्ता निर्माण होईल तो महाराष्ट्राच्या गोर गरीब जनतेसाठी लढणारा कार्यकर्ता आम्हाला निर्माण करायचा आहे दोन जून ते सहा जून पर्यंत आंदोलनाची एक रूपरेषा ठरवली आहे दोन जूनला बारामतीला अजितदादा पवार यांच्या गावात पहिल्या आंदोलनाचा पहिला टप्पा सुरू होईल आणि शेवटचा टप्पा मुख्यमंत्री यांच्या नागपूरच्या गावात आज कार्यकर्त्याचा सन्मान केला गेलेला आहे मागील आठ वर्षापासून जे कार्यकर्ते एक निष्ठेनं काम करतात पक्षामध्ये संघटनेमध्ये त्यांना कुठेतरी त्यांचा सन्मान व्हावा आणि नवीन कार्यकर्त्यांना नवीन प्रेरणा मिळावी नवीन ऊर्जा मिळावी या हातून हा पुरस्कार देण्यात आलेला आहे या पुरस्काराचं आयोजन या वर्षीपासून दरवर्षी प्रहार जनशक्ती पक्षाच्या माध्यमातून राबवण्यात येणार आहे आणि नांदेड हा विभाग नेमलेला आहे हिंगोली परभणी आणि नांदेड तीन जिल्ह्यासाठी नांदेड विभाग नेमलेला आहे आणि या विभागाच्या वतीनं हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आला कार्यामध्ये रक्तदान शिबिर असेल बाकी निष्ठावान कार्यकर्ता असेल किंवा सोशल वर्कर ज्याचं जास्त आहे ग्राउंड लेवलला त्याला हा सन्मान देण्यात आलेला पक्षाची भूमिका जिल्हा स्तरावर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लागल्यामुळं जिथल्या तिथे निर्णय असतील आमच्या विचारांना आमच्या विचाराशी जो कोणी जुळवणूक करेल आमच्या विचाराशी जो संगनमत करेल आणि आमच्या मुद्द्यावर जो संगनमत करेल त्याच्याशी आमची युती होईल नाहीत जमलं तर आम्ही आमच्या पद्धतीनं लढण्याची तयारी ठेवू असं एक जिल्ह्यामध्ये एक जर युती झाली तर युती सोबत जे वाटाघाटीमध्ये जागा येतील त्या पद्धतीने लढू आणि जर युती नाही झाली तर आम्ही एक दहा जागेसाठी जा, फोकस करू येणाऱ्या काळामध्ये कार्यकर्ते एक यानं एका नव्या ऊर्जेनं काम करतील आणि त्यांना एक प्रेरणा मिळेल आपल्याला काहीतरी मिळालं पाहिजे आज बऱ्याच आता अनिल पाटील कदम असतील आमचे खुंटे असतील यांना पुरस्कार प्राप्त झाला आता बाकीचे तालुका पदाधिकारी असतील जे काही कार्यकर्ते असतील ते एक नव्या उमेदीनं कामाला लागतील आणि ते पुरस्कार प्रा, प्राप्त करण्यासाठी एक रेस चालू होईल